ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. दिसायला जेवढे सुंदर आहे तेवढीच खमंग आणि खूपच टेस्ट असते आणि कोणत्याही भाजीची आपल्याला गरज लागत नाही. मसाला चपाती रेसिपी खूपच सोपी आहे. आज आपण मसाला पराठा याची रेसिपी बनवली आहे, जी की खूप झटपट तयार होते आणि खूप सारे प्रकार मी पराठ्यांच्या याच्यामध्ये दाखवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही रेसिपी स्किप न करता पाहून घ्या, जेणेकरून तुमचाच टायमिंग खूप वाचणार आहे आणि खूप असे झटपट असे मसाले पराठे तुम्ही एकसाथ एकत्र असे खूप सारे तयार करणार आहोत. चला तर आपण पाहून घेऊया मसाला पराठ्यांची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. खूपच खमंग अशी रेसिपी आहे. आणि तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, आज आपण मसाला रोटी करणार आहोत. त्यासाठी बघा साहित्य काय काय लागणार आहे. बघा, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर, हा छोटा चम्मच हळदीचा तो पण 1 चमचा घेतलेला आहे, ओवा 1 चमचा आहे, जिरे 1 चमचा, 1 चमचा हिंग. हे मॅगी मसाला आहे, याचा आपण अर्ध पॅकेट घेणार आहोत. मीठ चवीनुसार टाका. मॅगी मसाला ऑप्शनल आहे बघा, मॅगी मसाला नाही टाकला तरी चालेल, अशी पण छान टेस्ट येते. पण मॅगी मसाला घातल्याने चव दुप्पट होते. याच्यामध्ये 2 चमचे मी तूप घालणार आहे. तुपाने काय होतं ना, पराठा एकदम खुसखुशीत राहतो आणि खूप सॉफ्ट बनतो. आणि बघा एक पळी ना तेल घालत आहे. हा जो मसाला आहे तुम्ही आदल्या रात्रीही तयार करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला सकाळी उठल्यानंतर घाई गडबड असेल तेव्हा पटकन असा रात्रीच रेडी करून ठेवला तर उशीर नाही होणार, पटकन तुमची रेसिपी तयार होईल. थोडंसं घट्ट वाटत आहे बघा, याच्यामध्ये आपण थोडंसं अजून तेल टाकून थोडंसं पातळ करून घेणार आहोत. याच्यामध्ये तेल आणि तूप घातल्याने काय होतं ना, आपला जो मसाला पराठा आहे खूप खुसखुशीत होतो, खूपच खुसखुशीत आणि चवीलाही पण खूप छान लागतो. चपातीचं पीठ मी अगोदरच मळून घेतलं होतं. हे बघा मी एवढा गोळा घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि त्याची आपण जशी चपाती लाटून घेतो अगोदर तशीच चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही जसे रोज चपात्या बनवता ना सेम तशीच चपाती बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा झाले आहे चपाती लाटून. आता हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो आपल्याला चपातीला सगळीकडे असा लावून घ्यायचा आहे. हे संपूर्ण लावून घ्यायचं आहे पूर्ण सब चपातीला. जे चमच्याने पसरत नाही ते असं एका बोटाच्या साहाय्याने आपण त्याला असं पसरून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आल्यानंतर तुम्ही ह्याला अनेक प्रकारे करू शकता. तुम्ही लेयर्सवाला पराठा बनवू शकता किंवा याच्यावर कोथिंबीर संपूर्ण कोथिंबीर हातरून कोथिंबीर पराठा करू शकता. म्हणजे खूप सारे पराठे या स्टेजला आल्यानंतर तुम्ही तयार करू शकता. आपण सोपी आणि फास्ट होणारी तयार करणार आहोत प्रोसेस, ती म्हणजे असं घडी करणार आहोत आणि याची पण दुसरी घडी करणार आहोत, जेणेकरून काय होणार आहे आपली प्रोसेस जी झटपट होणार आहे आणि आपला वेळही वाचणार आहे. हे पाहायला मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेऊयात. ह्याला असंच लाटायचं आहे, आता शेप नाही बदलायचा आपल्याला, हे असंच लाटून घ्यायचं आहे समोरून.
मग उभा करून असा या साईडने लाटायचा, पुन्हा समोर धरायचा आणि मग समोरून पण असं लाटणं फिरवायचं. हे पहा झालं आहे लाटून. मी असं मला मोठेच पराठा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार छोटा मोठा करू शकता. तवा ठेवलेला आहे पहा गरम करायला. याच्यावर आपण अगोदर तेल घालून घेऊयात, म्हणजे आपला पराठा जो आहे टाकल्यानंतर तव्याला चिकटणार नाही. तर तव्यात आपण टाकून देणार आहोत. जेव्हा आपल्याला भाजी बनवायचा कंटाळा येतो किंवा भाजीला घरामध्ये काही नसेल तेव्हा त्या झटपट तयार होता आणि इतका छान लागतो ना, ह्याच्या जोडीला कुठल्या भाजीची आवश्यकता लागत नाही, हा कोरडाच छान लागतो. होतं तेल जास्त असल्यामुळे खाताना जो आपल्या टाळ्याला चिटकत नाही अजिबात, कोरडा जरी खाल्ला तरी आपल्याला तो छान लागतो. त्याला बघा पलटी केलेली आहे मी. वरतून पण आपल्याला त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावलं तर अति छान, बटरने तर अजून टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये 3 लेयर्स असल्यामुळे बघा हा इतका छान फुगतो पण हा टम्मा असा खूप छान. आता पलटी करून बाजू पलटी केलेली बघा, त्याला दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन्ही साईडने बघा असा पराठा जो आपला मसाला पराठा शेकून झालेला आहे. हे बघा ह्याची लेअर बघा, ही एक लेअर आणि हे बघा ही दुसरी लेअर आहे. तर हा सगळीकडून असा फुटल्यामुळे आपला जास्त पराठा फुगला नाही, हवा सगळी निघून गेली, पण खूप छान होतो बघा चवीला. तुम्ही नक्की घरी बनवा, खूप झटपट अशी रेसिपी आहे. आता आपण तव्याच्या बाहेर काढून घेऊयात. हे बघा दुसराही पराठा माझा लाटून झालेला आहे, पण याच्यामध्ये बदल काय केलेला आहे मी, याच्यामध्ये असे थोडेसे आपल्याला तीळ सोडून घ्यायचे आहेत, ज्याने अजून पराठा आपला छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. आणि हे कलोंजी आहे, तुम्ही याला काळे तीळही बोलू शकता. आणि लाटण्याने फक्त त्याला असं प्रेस करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरही घालू शकता, सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी नाही टाकली, पण तुम्ही या ठिकाणी कोथिंबीर अशी वरतून टाकून असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे जे करून हे दाणे जे आहेत आपल्या चपातीमध्ये मिक्स होतात. सेम त्याच पद्धतीने आपण जसा पहिला पराठा शेकला त्याच पद्धतीने आपण याला पण शेकून घेणार आहोत. याला पण पलटी करून घेणार आहोत. टम्म असा फुगून आलेला आहे बघा, हा वरती अशी हवा जाते, हवा गेली की ते फुगायचं थांबतं. झालं आपण शेकून याला पण तव्याच्या बाहेर काढून घेऊयात. मी तुम्हाला अजून एक सोपी प्रोसेस सांगते पराठा बनवायची. हे बघा असा गोळा तयार करून घेतला आपल्या पिठाचा. हे पहा त्याला असं लांबडं लाटायचं आहे अंड्याच्या शेपमध्ये. हे पहा त्याला सगळं मसाला लावून घेतलेला आहे आणि मसाला लावल्यानंतर काय करायचं, त्याला असं मध्ये प्रेस करायचं आणि ही घडी उचलून जी आहे ह्या घडीवर ठेवायची. हे पहा हिचं असं मी पीठ लावून घेतलं. आता ही पूर्ण चपाती लाटून घ्यायची, जशी आपण चपाती लाटतो तसं. पाहू शकता किती मोठी चपाती मी लाटलेली आहे. हे पहा, आणि त्याच्यावरती मी काळे तीळ आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता हे पुन्हा एकदा लाटण्याने प्रेस करून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा प्रकारे मी लाटणं फिरून घेतलेलं आहे. मोबाईलचा ट्रायपॉड जो आहे तो खराब झाल्यामुळे मला हातामध्ये मोबाईल घेऊन हे सगळं करावं लागत असेल, त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण कृती नाही दाखवू शकते, पण तुम्ही समजून घ्या की अशा प्रकारे करायचं आहे. आणि या कटरच्या सहाय्याने किंवा तुम्ही चाकूच्या सहाय्याने पण करू शकता. त्याला मी 4 कट करणार आहेत. हे पहा, पाहू शकता आपले एका वेळी 4 पराठे असे तयार झालेले आहेत 4 कट केल्यामुळे. हा पराठा कमी वेळात आणि खूप झटपट बनतो बघा, अशा पद्धतीने जर केलं तर. ही पण एक सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. हे पहा, हे तेल आहे. या तेलामध्येच मी काय करणार, चिमूटभर हळद आणि चिमूटभर लाल मिरची पावडर टाकणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा वरतून तेल लावल तेव्हा चपातीला वरतूनही कलर छान येईल आणि आपला पराठा जो आहे दिसायला छान दिसेल. हे पहा, आता याला चमच्याच्या साहाय्याने जे आहे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हेच तेल आपल्याला आपल्या पराठ्याला लावायचं आहे. हे पहा, झालेले मिक्स करून. आता आपण काय करणार आहोत, एक एक पराठा उचलून तव्यावर टाकणार आहोत. हे पहा, पूर्ण तवा भरून आपली चपाती झालेली आहे. बघा, आपले पराठे 4 मी टाकलेले आहेत. असे एका टाईममध्ये तुम्ही 4 पराठे तयार करू शकता आणि आज झटपट असं बघा आपलं काम होऊन जातं. मग आता यांना पलटी करूयात. ट्रायपॉड खराब झाल्यामुळे मला हातामध्ये मोबाईल घेऊन करावं लागत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला रेसिपी दाखवता येत नाही आहे, त्यामुळे सॉरी तुम्हाला. हे पहा, पलटी करून झालेले आहेत आणि आता आपण जे तेल बनवलं होतं लाल मिरची पावडर टाकून आणि हळद टाकून त्याच्यामध्ये आपण लावणार आहोत. हे पहा, तेल लावून झालेले आहे. आता याची बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने आपण लावून घेणार आहोत. हे पहा, दोन्ही बाजूने तेल लावून तयार आहे. बघा किती छान झाले आपले पराठे. एका टाईममध्ये 4 पराठे तयार झाले आणि टिफिनमध्ये भरायलाही सोपे झाले. हे पहा, आपले मसाला पराठे तयार आहेत. खूप झटपट असे तयार होतात. एका टाईममध्ये 4 बनवलेले आहे आपण, त्यामुळे खूप झटपट अशी रेसिपी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि याच पद्धतीने तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you, धन्यवाद.